ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता खऱ्या अर्थाने अश्विनच प्रियाला एक्सपोज करणार आहे. हो, स्वप्नात नाही तर सत्यात अश्विनने आता खूप मोठा शोध लावलाय आणि जो त्याच्यासमोर आल्यावरती त्याला खूप धक्का बसलाय. घरच्यांची माफी मागत मम्मा मी चुकलो असं म्हणत त्याने कल्पना जो काही सत्याचा खुलासा केलाय प्रियाबद्दल ते ऐकून आता इकडे कल्पनाला धक्का बसलाय आणि मी तन्वीला ओळखायला चूक केली, पण आता आता या चुकीचं मी प्रायश्चित्त घेणार म्हणजे घेणार असं म्हणत त्याने जो काही निर्णय घेतलाय त्यामुळे आणि जे काही सत्य सांगितलंय त्या अर्जुनला मोठा धक्का बसलाय. अर्जुनचा जो शोध चालू होता त्याला आता पूर्णपणे एक वेगळी दिशा अश्विनने दिलेली आहे. अश्विनला उपरती कशी झाली? वकिलांच्यामुळे प्रियाच्या तोंडून असं काय बाहेर पडलं की ज्याच्यानंतर अश्विन त्या मागावरती लागला आणि खूप मोठं सत्य समोर आलं? सगळं सगळं या भागात पाहूया. इकडे तोपर्यंत कुसुमचा आता फोन आलेला असतो अर्जुनला. अर्जुनला कुसुमचा फोन येतो आणि अर्जुनला कुसुम सांगायला लागते, अर्जुन सर, मला ना एक महत्त्वाची गोष्ट समजलेली आहे, तुम्ही लवकरात लवकर इकडे आश्रमात येऊ शकाल का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे कुसुमताई, मी येतो आश्रमामध्ये. आणि त्याच वेळेला इकडे आता अश्विन आलेला पुन्हा एकदा वकिलांना घेऊन प्रियाकडे आणि आता तो प्रियाला सांगायला लागतो की हे बघ, वकिलांनी मला एक गोष्ट सांगितलेली आहे की दादाला दादाला काहीही कळू द्यायचं नाही आहे. तर आता आपण काय करायचं आहे, गपचूपपणे ही प्रोसिजर सुरू करायची आहे आणि त्यासाठी तुला आता रविराज काकांना सुद्धा आता अजिबात कळू द्यायचं नाहीये. यावरती मग प्रिया म्हणते, अश्विन, इथून सुटण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. आणि तेव्हा बोलता बोलता एक वाक्य प्रिया आता बोलायला लागते आणि ती सांगायला लागते, खरं तर मी चुकले असले ना तरीसुद्धा माझ्याकडे अशा काही गोष्टीसुद्धा आहेत अजून की ज्या जर का मी तुला सांगितल्या ना तर तू माझ्यावरती विश्वास ठेवशील. वकील साहेब म्हणतात, हे बघा, तुम्ही माझ्यापासून काही लपवत असाल तर त्या गोष्टी मला आधीच क्लिअर करा. यावरती प्रिया सांगते, मी खरं सांगू का तर महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांनी ज्या वेळेला मला आता धमकावलं त्यावेळेला त्यांनी अजूनसुद्धा गोष्टी करायला सांगितल्या होत्या, ते म्हणजे माझ्या आईला वेडं करायला. आता इकडे डोक्यामध्ये गोष्ट येते अश्विनच्या, हा काय प्रकार आहे? म्हणजे महिपत एकतर साक्षीच्या खुनासाठी हिला सांगू शकतो की बाबा तू हे करू नकोस, किंवा साक्षीच्या खुनाच्या ह्याच्यामध्ये तो तिला बोलू शकतो की तू सांगू नकोस, पण आता प्रतिमा आत्यांना वेडं करण्यासाठी का सांगेल? नाही नाही, काहीतरी गडबड आहे का? तन्वी माझ्याशी खोटं बोलतीये का? नाही नाही, मला हिच्याशी नीट काही सविस्तरपणे बोललंच पाहिजे. जोपर्यंत ही आता या गोष्टी काही करत नाहीये, म्हणजे नीट मला सांगत नाहीये, तोपर्यंत मी आता जरा तरी अलर्ट राहतोय, कारण काहीतरी गडबड वाटते. हिने स्वतःच्या तोंडूनच कबूल केलेलं आहे. यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो, तन्वी, तू मला एक गोष्ट सांग बरं की प्रतिमा आत्यांना गोळ्या तू स्वतःहून देत होतीस? यावरती ती सांगते, नाही रे अश्विन, म्हणजे मला खूप वाईट वाटत होतं हे जे काही चाललंय ते सगळ्या गोष्टी, पण तरीसुद्धा महिपत शिकरेने हे सांगितलं होतं. यावरती अश्विन म्हणायला लागतो, मग तू त्याला विचारलं नाहीस का की का म्हणून प्रतिमा आत्यांना वेडं करण्यासाठी या गोळ्या द्यायच्या आहेत? यावरती ती सांगते, नाही रे, मला माझ्या जीवाचं पडलं होतं, मी काय. आता अश्विन विचार करतो, नाही नाही, एक मुलगी आपल्या आईच्या जीवावरती उठू शकत नाही, इतकी सगळीजणं आता इकडे हे होऊ शकत नाहीत, इतकी सगळीजणं खोटं बोलू शकत नाहीयेत किंवा इतके सगळेजणं आता हे करू शकत नाहीत, तर मला मात्र आता तिच्यावरती डाऊटच आलेला आहे. अश्विन थोडासा डाऊटफुल होतो आणि त्यानंतर मग आता अश्विन लगेचच विचार करायला लागतो की काहीतरी जी काही गडबड आहे ना, ती आता गडबड मला या सगळ्यामध्ये शोधून काढली पाहिजे. आणि अश्विन घरी येतो. अश्विन घरी येतो आणि आता रविराजांना भेटतो. ज्या वेळेला अश्विन रविराजांना भेटतो त्यावेळेला अश्विन आता रविराजांना विचारतो, काय झालंय, म्हणजे प्रतिमा आत्यांना चुकीच्या गोळ्या का आता दिल्या गेल्या होत्या? यावरती रविराज म्हणतात, अश्विन तुला तेच सांगण्याचा मी आता प्रयत्न करत आहे. मी तुला एक गोष्ट सांगू का, तुझं तन्वीवरती जितकं प्रेम आहे ना तितकं प्रेम आता ती तुझ्यावरती करत नाहीये बाळा. तू या सगळ्यामध्ये जो काही विचार करतोयस ना तो विचार आता इकडे सोडून दे. मुळातच तिने ना प्रतिमाला वेडं बनवण्यास गोळ्या दिलेल्या आहेत. यावरती अश्विन म्हणतो, काका हे सगळं तिनेच मला सांगितलेलं आहे. तिनेच सांगितलंय की या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा हे महिपतने करायला सांगितलं होतं. यावरती रविराज म्हणतात, अश्विन महिपत हे सगळं करायला का सांगेल? यावरती मग आता लगेचच अश्विन म्हणतो, मला तेच समजत नाहीये आणि म्हणूनच मी तुमच्याकडे आलेलो आहे. मला काय वाटतं माहितीये का, तन्वीची सगळी हिस्ट्री जर का आपण शोधून काढली ना तर कदाचित आपल्याला ते सगळं समजेल. तिच्या रूममध्ये म्हणजे आमच्या रूममध्ये एक ड्रॉवर आहे, जो ड्रॉवर ती नेहमीच बंद ठेवते आणि त्या ड्रॉवरमध्ये तिचे काहीतरी गुपित दडलेलं आहे, जे गुपित ती आपल्याला सांगू इच्छित नाहीये. असं म्हटल्यावर ती मग आता रविराज म्हणतात, काय? यावरती अश्विन सांगायला लागतो, हो मी ना ते गुपित शोधून काढणार आहे. कदाचित तिथे काहीतरी अशी माहिती मला मिळेल की ज्याच्यामुळे आता मला सगळ्या गोष्टी समजतील. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे रविराज म्हणतात, ठीक आहे, काही झालं तरी सुद्धा आता इकडे तू ती गोष्ट शोधून काढ, कारण तुझ्यासाठी सुद्धा ते चांगलं आहे. तू या सगळ्यामध्ये इतका काही वेडा झालेला आहेस ना की तुला तुला या गोष्टी समजतच नाहीयेत की ती तुझा वापर करून घेती आहे. असं म्हटल्यावरती अश्विन रूममध्ये आणि रूममध्ये ज्या काही वस्तू सापडतात त्या तो कल्पनाच्या समोर आणून ठेवतो. कल्पनाला इतका मोठा धक्का बसतो आणि कल्पना कल्पना आता चांगलीच हादरते. हादरलेली कल्पना ताबडतोब ताबडतोब आता इकडे एकदमच रडकुंडीला येते आणि ती म्हणते, काय आहे हे अश्विन? अश्विन सांगतो, मम्मा मला माफ, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी तन्वीवरती विश्वास ठेवला, हीच माझी सगळ्यात मोठी चूक होती. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते प्रतिमा, म्हणजे हे कल्पना म्हणते, हे खरं आहे? यावरती अश्विन सांगायला लागतो, हो हे खरं आहे, बघ या गोष्टी. आता काय गोष्टी दाखवल्यात हे मात्र आपल्याला दाखवलं जात नाही, पण अश्विनला तिच्या रूममध्ये बरंचसं काही सापडलेलं असतं, ज्याच्याकडून प्रियाने काय काय नालायकगिरी केलेली आहे ती सगळी नालायकगिरी समोर आलेली असते. आणि त्याचमुळे या सगळ्या गोष्टींच्या समोर आता आपल्याला दाखवले जाणार असतात अर्जुनच्या समोर. इकडे अश्विन हमसाहुमशी रडायला लागतो. हमसाहुमशी ज्या वेळेला अश्विन आता रडत असतो आणि त्याच वेळेला मग आता तो रडता रडता कल्पनाची माफी सुद्धा मागतो. कल्पना म्हणते, बाळा तू चिंता करू नकोस, आता आपण पुढची ॲक्शन घ्यायला पाहिजे. अश्विन म्हणतो, वेळेतच माझे डोळे उघडले. आत्ता मी वकिलांना घेऊन ज्या वेळेला तिकडे गेलो होतो त्याच वेळेला मला काही गोष्टी समजल्या आणि त्याच्यावरूनच मी आता हा निर्णय घेऊन बसलो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना सांगायला लागते, ठीक आहे, मी अर्जुनला ताबडतोब बोलवून घेते, अर्जुनला आपण सगळं सत्य सांगूया. असं म्हटल्यावर ती कल्पना अर्जुनला कॉल करते. तोपर्यंत अर्जुनला कुसुमने बोलवलेलं असतं, तिकडे अर्जुन गेलेला असतो. कुसुम अर्जुनला सांगायला लागते, हे बघा अर्जुन सर, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मुळातच ही तन्वीचं आणि आपल्या सायलीचं गाठोडं गायब असणं या सगळ्यामागे एकच गोष्ट कारणीभूत आहे आणि ते म्हणजे प्रियाने केलेला गेम. यावरती चैतन्य म्हणायला लागतो, म्हणजे कुसुमताई तुम्हाला काय म्हणायचंय? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे कुसुम की तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का? म्हणजे ज्या वेळेला मधुभाऊ इथे होते ना, ते पण काही गोष्टी शोधत होते आणि मधुभाऊंनी त्यांना डायरी लिहायची सवय आहे. त्या डायरीमध्ये अशा गोष्टी काही लिहून ठेवल्यात ना की प्रिया खोटारडी आहे, ती दुसऱ्याची ओळख वापरती आहे, ती रविराजांची मुलगी असूच शकत नाहीये. आणि ती डायरी ज्या वेळेला अर्जुनच्या हातात लागते त्यावेळेला मात्र आता लगेचच अर्जुन असा काही सटपटतो आणि अर्जुनच्या डोक्यामध्ये आता इकडे सगळे विचार यायला लागतात. अर्जुन विचार करायला लागतो, काय आहे हे सगळं? म्हणजे आता काही झालं तरी सुद्धा मला आता या सगळ्यामध्ये विचार करायलाच पाहिजे. यावरती चैतन्य म्हणतो, एकाच वेळेला दोघांची डायरी कशी काय गायब असू शकते? आणि मग मग मात्र आता लगेचच इकडे चैतन्य सांगायला लागतो, अर्जुन तुला आठवतंय मी तुला सांगितलं होतं, आधी सुद्धा मी तुला बोललो होतो की तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खूण नाही आहे. आणि ज्या वेळेला मी तुला हे सांगितलं होतं त्याच वेळेला आता इकडे तुला समजलं का काय गोष्टी घडल्यात ते? तिच्या पायावरती आपोआप नंतर तुळशीपत्र आलं. त्यावरती कुसुम म्हणते, काय तुळशीपत्र? कसं शक्य आहे? तुळशीपत्र तिच्या पायावरती नाहीच आहे.
तुळशीपत्र साऊच्या पायावरती आहे. अहो, तुम्हाला ती गोष्ट मी देऊ शकते. इथे एक रजिस्टर आहे बघा, आश्रमामध्ये एक रजिस्टर आहे, त्या रजिस्टरमध्ये सगळ्या नोंदी केलेल्या आहेत आणि त्या नोंदींच्या नुसार आता तुम्ही हे सगळं बघू शकता. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की की तिकडे फक्त आणि फक्त सायलीच्या पायावरती तुळशीपत्र आहे, ते तन्वीच्या पायावरती म्हणजेच प्रियाच्या पायावरती कसं काय आणि कुठून येणार आहे असं म्हटल्यावरती मग तोपर्यंत लगेचच आता इकडे कुसुमताई ते रजिस्टर दाखवते. अर्जुन रजिस्टर पाहतो, तोपर्यंत अर्जुनला कॉल आलेला असतो, तो म्हणजे अश्विनचा. अश्विन ज्या वेळेला अर्जुनला कॉल करतो आणि त्याच वेळेला अश्विन आता लगेचच कॉलवरती सांगायला लागतो, दादा लवकरात लवकर ये. आणि त्यावेळेला अश्विनला लगेचच आता इकडे अर्जुन सोबत बोलायचं असतं. काय बोलायचं असतं अर्जुनला माहीत नसतं. अर्जुन सटपटतो आणि धावत पळत घरी जायला निघतो. ज्या वेळेला अर्जुन आता घरी जाण्यासाठी आता इकडे अश्विनने अर्जुनला डायरेक्ट हॉस्पिटलला बोलवलेलं असतं आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं, मधुभाऊ शुद्धीत आले का? अश्विन काय झालं? त्यावरती अश्विन म्हणतो, मधुभाऊ तर आता शुद्धीत येतीलच, कारण त्यांना जे हवंय ते घडलेलं आहे. त्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, म्हणजे मला नाही समजलं. त्यावरती आता इकडे सगळ्या गोष्टी सांगत अश्विन सांगायला लागतो, दादा मला ना मी खरं तर तुला नकळतपणे तन्वीला सोडवण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याच वेळेला एक गोष्ट अशी घडली की तिच्या बोलता बोलता तोंडातून अनेक गोष्टी बाहेर पडल्या आणि त्यानंतर त्यानंतर माझ्यासमोर सगळं सत्य आलेलं आहे. सगळं सत्य समोर आलंय आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे मी मी विचार केला की काहीतरी गडबड आहे. तिने स्वतःच्या तोंडून आता कबूल केलं होतं की तिने प्रतिमा आत्याला चुकीची औषधं दिली महिपतच्या सांगण्यावरून, म्हणून तिच्या रूममध्ये ज्या वेळेला मी सर्च करायला गेलो त्यावेळेला तिचा एक खण बंद होता, ड्रॉवर बंद होता आणि तो मी खोलला, त्यामध्ये मला काय सापडलं बघ. ज्या वेळेला हे सगळं अर्जुनच्या हातात येतं, अर्जुन म्हणतो, अश्विन आत्ताच मधुभाऊंची डायरी मी वाचून आलोय, त्याच्यात मधुभाऊंनी हाच उल्लेख केलाय की तन्वी तन्वी खोटारडी आहे, ती सायलीची ओळख पांघरून चाललेली आहे आणि आत्ता तर तू हे सगळं सिद्धच केलंस. अश्विन तुझे किती आणि कसे आभार मानू मला खरंच काही कळतच नाहीये, असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, अश्विन सांगायला लागतो, दादा खरंच तुम्ही सगळ्यांनी मला माफ करा, काही झालं तरीसुद्धा मी मी खरंच तुमचा खूप मोठा गुन्हेगार आहे, म्हणजे मी तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही आणि तुम्हाला दोष देत आलो. अर्जुन म्हणतो, बस अश्विन, पण फायनली तू जे काही काम केलंस ना त्यासाठी तुझे जितके आणि जसे आभार मानू तितके आणि तसे आभार कमी आहेत. खरंच खरंच मला माफ कर, म्हणजे आता मी तुला समजून आधी घेऊ शकलो नाही. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अश्विन सांगतो, दादा काहीही झालं तरीसुद्धा आधी आधी आपण काहीच बोलायचं नाही आहे, डायरेक्ट अटॅक करायचा आहे तन्वीवरती. पण हे सगळे पुरावे तू मधुभाऊंकडे जा, त्यांना सांग तुला सापडलेत. मधुभाऊ हेच सगळं सांगण्यासाठी करत होते. आता आपल्याला शोधायचं आहे ते म्हणजे मधुभाऊंचा खुनी आणि खुनी शोधण्यासाठी आपल्याला खूप मोठं नाटक करावं लागेल. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, बोल तू काय करायचं? यावरती मग तो सांगतो, मी तन्वीसोबत तसाच राहणार जसा मी आधी होतो आणि तुम्ही तुम्ही हे जे काही करताय ना हे कुणाला नाही कळलं पाहिजे. मधुभाऊ, आपल्यापर्यंत सगळ्या गोष्टी आल्यात हे अजिबात कळलं नाही पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अश्विन सांगायला लागतो, माझा पुढचा प्लॅन ठरलाय, मी तन्वीला जाऊन भेटतो. तू एक काम कर, सायली वहिनीला सध्या यातलं काही सांगू नको, तिला त्रास होईल, पण तू हे सगळे पुरावे मम्माला दाखवलेले आहेत ते नीट ठिकाणी ठेव, मधुभाऊ शुद्धीत येऊ दे आणि आता प्रियाला चांगला धडा शिकवू दे, त्यांचं खुनी पकडू दे, मग बघू काय करायचं ते. अश्विनने जबरदस्त प्लॅन करत अर्जुनकडे पुरावे दिलेले. आता अर्जुन कल्पनाकडे येतो, कल्पनाला मधुभाऊंची डायरी दाखवतो. मधुभाऊंची डायरी दाखवल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, मम्मा ही मुलगी आपल्यासोबत किती मोठा कसा गेम खेळत होती ही गोष्ट आपल्याला खरंच माहिती नाहीये. बघ हिने किती मोठा आपल्यासोबत गेम केला, म्हणजे ही सायलीची ओळख घेऊन या घरात शिरली फक्त आणि फक्त महिपतच्या सांगण्यावरून. प्रतिमा त्याला वेडं बनवणं, प्रतिमा त्याच्या सोबत आता चुकीच्या गोष्टी करणं, हे सगळं सगळं आता हे तिने केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते कल्पना की तू काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा आपण आता तिला अडकवण्यासाठी जो अश्विन सांगेल तोच प्लॅन करायचा. असं म्हटल्यावरती ठरतं आणि पुढचं प्लॅनिंग सुरू होतं. तोपर्यंत अर्जुन मधुभाऊंच्या इथे येतो. मधुभाऊंना सांगायला लागतो की हे बघा मधुभाऊ, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते सत्य मला समजलेलं आहे, तुम्ही चिंता करू नका, सगळ्या गोष्टी आता ठीक होणार आहेत आणि आता नालायक प्रियाचं सगळं सत्य समजत मी सायलीला न्याय मिळवून देणार आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. असं म्हटल्यावरती मधुभाऊंची हालचाल सुरू होते आणि मधुभाऊ आता इकडे जोराजोरात हात आपटायला लागतात, कारण त्यांना त्यांना आपल्या साऊबाळाला आता इकडे जे काही झाले त्याच्यामधून न्याय मिळवून द्यायचा असतो आणि प्रियाचं खरं रूप समोर आणायचं असतं. त्यानंतर आता हे सत्य रविराजांना सांगणं भाग असतं. त्यावेळेला रविराजांकडे सगळं सगळं आता सत्य घेऊन आल्यावरती अर्धसत्य रविराजांना सांगितलं जातं की ही आता म्हणजे प्रिया ही तन्वी नाहीये पण सायली ही तन्वी आहे हे सांगितलं आणि रविराज पटकन काही बोलून गेले.
पटकन काही झालं तर? आता इकडे सगळं रविराजांच्या समोर सांगणं हे धोकादायक वाटून रविराजांना अर्धसत्य समजतं, पण त्याच्यातच रविराज हादरतात आणि त्यांना आनंद होतो. बरं झालं ती माझी मुलगी नाहीये हे सत्य माझ्यापर्यंत पोचलं, मला या सगळ्यामध्ये खूपच आनंद झालेला आहे असं रविराज म्हणायला लागतात. तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग आता एक डॉक्टर अर्जुनला सांगायला येतात. डॉक्टर अर्जुनला सांगायला लागतात की हे बघा, तुम्ही काय पेशंटच्या सोबत बोललात माहीत नाही, पण तोपर्यंत तोपासून पेशंट हायपर ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि ही सिच्युएशन त्यांच्यासाठी जशी चांगली आहे ना तशी खराबसुद्धा होऊ शकते. त्यामुळे काहीही पेशंटच्या समोर आता बोलण्याच्या आधी तुम्ही 10 वेळा विचार करा असं डॉक्टर सांगतात. अर्जुन म्हणतो काय झालं, याच्यामुळे त्यांना काही त्रास तर होणार नाही ना? यावर डॉक्टर म्हणतात तुम्ही चिंता करू नका, आपण त्यांना आता इकडे शांत करण्याचा प्रयत्न करत आहोत, तुम्ही चिंता करू नका असं डॉक्टर म्हणायला लागतात. या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना सत्य समजले, रविराजांना अर्ध सत्य समजले, कल्पना, अर्जुन आणि अश्विन या तिघांना पूर्ण सत्य समजले. आता हे सत्य सगळ्या जगासमोर येण्यासाठी अजून किती आणि कसा वेळ लागणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.